ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
मास्तर, उद्या नरेंद्र मोदी दौऱ्यावर येत आहे, त्यांच्या स्वागताची कशा प्रकारे तयारी असणार आहे आणि काय त्यांना देऊन त्यांचं स्वागत होणार आहे?
भारतामध्ये नव्हे, कुठं सोलापुरात 30,000 असंघटित कामगारांना घरं निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याला केंद्र आणि राज्य शासनाने संपूर्ण सहकार्य केलं. याचा कोनशिला 9 जानेवारी 2019ला माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी केलं. त्यावेळेला त्यांनी शब्द दिलं होतं, चाव्या द्यायलाच मीच येणार, म्हणून केंद्र सरकारने निर्णय घेतला. या 2-3 महिन्यापासून पंतप्रधान येणार असं आम्हाला कळवत होते. शेवटी 19 जानेवारीला पंतप्रधान येत आहेत. खास सोलापूरचं जे कामगाराचं, यंत्रमाग कामगाराचं एक कष्टाचं एक नमुना आहे, जगप्रसिद्ध चादर म्हणून, ते चादर, फेटा, टावेल आणि हातमाग कामगारांनी विणलेलं शॉल आणि एक 4 हुतात्म्याचं मोमेंट असं देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत.